कोणावर विश्वास ठेवत नाही, मी पण कोणावर ठेवत नाही. कारण माझ्या समाजाला माहिती आहे, हे जे आत्ता बोंबलतेत, जे संभ्रम निर्माण करतेत जी आरबद्दल याच्याबद्दल, हे आधी कुठं झोपले होते? हे आधी काय येत नाहीत, बैठकाला बोलवल्यावर येत नाहीत, मुंबईत बोलवल्यावर येत नाहीत, हे कुठं कशातच नसतेत, हे फक्त टीव्हीवर असतात, फक्त टीव्या, उठलं की टीव्या, उठलं की टीव्या, एवढं रोज असते ते, बाकी काही नाही. मला बोलायचे नव्हते हे अभ्यासक, खरंच बोलायचे पण नव्हते. मराठा समाजाची इच्छा नसती यांना बोलवायची, अभ्यासक अभ्यासक तज्ज्ञ. पण ते मुंबईतले काही बांधव म्हणले नाही नाही आपण विश्वासात घेतलं पाहिजे सगळ्या, म्हणलं घ्या भाऊ, आपलं काय पोटात काही नसतं. हे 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 असे कुरापत्या करतात आणि संभ्रम निर्माण करतात.
एक दुसरा विषय पाटील,
संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही, होत बी नाही. कारण मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी देतोय, लढतोय, झगडतोय, इतकं कोणी झगडणार नाही. बोंबलं नाही आता बोंबलं ते तर, पण मी मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्याच दिवसात मराठ्यांना हे दिसणार. त्यामुळं मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका, ही माझी सगळ्यांना विनंती. आणि याला जोडून याला जोडून एकच, हे पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं सातारा गॅजेटियर याच्यासुद्धा हायगाई करता कामा नये सरकारनं.
संजय पाटील.
जर हे थोड्या दिवसात म्हणतो मी, महिने फिने नाही, जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करीन.
बरं पाटील, दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणालात की मराठवाड्यातला सगळा मराठा मी आरक्षणात घातल्याशिवाय थांबणार नाही, स्वस्त बसणार नाही.
एक संजय राऊतचं एक विधान आहे की
म्हणजे मग तुम्ही परवा जे मुंबईत उपोषण केलं त्यामुळे हा सगळा मराठा समाज आरक्षणात गेलेला नाही का?
केलं ना, हे संभ्रमावर बोललो मी, संभ्रमावर बोललो मी. हे नाही काय संभ्रम करतेत, जे आर असा छेन ते आमका छेन तामका छेन, हेच आधी पाच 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 बाऱ्या पाया पडत होते तिथं. वा वा म्हणे देव भेटला, लय भारी काम केलं मुंबईच्या व्यासपीठावर, आणि हे लयच भारी झालं. तेच आता संभ्रम म्हणून म्हणलं मी.
एक नवीन विषय
गेलाच मराठाच गेला, मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम महाराष्ट्राला गेला. हां, थोडे दिवस दम धरा फक्त.
म्हणजे शंभर टक्के मराठा समाज, शंभर टक्के मराठा समाज मराठवाड्यातला आरक्षणात गेलाय का?
पाटील, एक नवीन विषय असा आहे की संजय राऊत असं म्हणाले की
अहो आता गॅजेट लागू केलं, अंबल गॅजेट काय यायचंय मराठवाड्यात लागू कुणी केलं? सरकारने. बरं ते काय मी काय माघारी जे आर ही घेऊन आलो का ड्राफ्ट लिखी, जे आर काढला. आता त्याची प्रक्रिया सुरू होईल, दना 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 अंमलबजावणी झाली की. ऐ उदाहरण सांगू तुम्हाला, तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठ्याला काय असतं, जमीन आहे पण नावावर नाही, गॅजेट हे पण नावावर नाही, एक आडी ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला गॅजेटियरची, आडी ओळ सुद्धा. पश्चिम महाराष्ट्राला गॅजेटबद्दल सुद्धा बोलतो हा, सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहीत नव्हतं कोणाला. गॅजेटियर आम्ही ते उकरून आणलं हैदराबादचं, आडी ओळ नव्हती. आज मराठवाड्यात असं झालं, आता रजिस्ट्री झाली, फेर होणारच. पहिली आडी ओळ पण नव्हती. गॅजेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली म्हणजे जी आर निघाला, अंमलबजावणी राहिली. दनादना होईल ना प्रोसिजर सुरू. पण देणार मी आहे ना, चुकलं तर लढन ना पुन्हा.
पाटील पाटील आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता.
ते संभ्रम फक्त ठेवू नका.
म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
हे ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही. आणि राऊत सा साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं ना मी लगेच खरं म्हणलो असतो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं?
फक्त फडणवीसांना घेरायचं.
हां, फक्त फडणवीस साहेब घ्यायलाच होतं.
फडणवीसांना
आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही, मराठी कसे मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बंगल्यावरच.
नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणलो तुम्हाला, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचंच पोरग आहे मी. ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसाला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजीत नाही कवाच. आपलं आहे ते रोखठोक, माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. ह्यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं.
बर, राऊतांनी
दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जी आरच आणणार, जी आरच आणला. मी मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं ना जाऊन, त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं.
बर
मला आरक्षणच पाहिजे. मी हे दोन वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.
म्हणजे संजय राऊत तुमचं एका अर्थानं बदनाम करतायत असा अर्थ होतो.
राऊत
नाही आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले का त्यांना काय टोल आणलं, मी बाईटच नाही बघितली, परत व्हायचं तिसरंच.
टोला शिंदेंना आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय, याचा अर्थ.
माझ्या खांद्यावर बंदूक ठेवायची एवढी टप्पर नाही कोणाची, हा कोणाची मी लावित असतो गोडे. मग
राऊतांनी अजून गंभीर आरोप केला. ते म्हणते की जरा जरांगे समाधानाने परतले याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असाव्यात.
मग आता जे आर निघाला ना, जी आर निघाला ना, तिथं का झोपून राहून दंगली करायच्या होत्या काय?
ठीक ठीक.
हे बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावले काय हे दोन चार?
हम्म.
म्हणजे दहा एकर जमीन एखादीची, त्यांनी ती नांगरली, नांगरताना दूषित विचाराचा तिथं माणूस होता, तो म्हणला मस्त नांगरली तो आता नीट केली, पण बांध बी फोडो ना, म्हणजे का दंगली लावायच्या होत्या काय? जे आर माझ्या जातीला जे पाहिजे, मराठवाड्यातल्या गॅजेटियर लागू करणे त्याचा जी आर, सातारा संस्थांचा जी आर हे घेतलं ना, याच्यापेक्षा काय घेते
पण त्यांच्या वाटाघाटीचा अर्थ वेगळा होतो, वाटाघाटीचा अर्थ वेगळा होतो.
काय
आता जे काय असेल ते म्हणजे जे काही त्यांचा अर्थ वेगळा आहे, म्हणजे वाटाघाटी म्हणजे
सांगा मग, काय काय सांगा ना मग. मग त्यांना विचारल्यावर सांगा तुम्ही त्यांना तुमचे पत्रकार.
त्यांचं वाक्य असं आहे, नाहीतर ते असं म्हणाले असते ना की त्यांना जे मागणी होती त्यांना न्याय मिळाला असे शब्द वापरले असते किंवा जी आर काढल्यामुळे. पण वाटाघाटी शब्द म्हणण्यामागचा उद्देश काय नेमका?
आणि मग काल नाही म्हणले का? काल नाही काल नाही म्हणले का Manoj Jarange पाटील समाधानी आहेत, आम्ही समाधानी आहेत सगळे, आणि सगळा मराठा समाज समाधानी, काल नाही म्हणले का राऊत साहेब?
पण पाटील, या आंदोलनाच्या यशानंतर विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांना चिंता वाटू लागली आहे म्हणून आता हळूहळू असं बोलायला लागलेत का? कारण त्यांना आता राजकारणामध्ये काही विषय राहिले नाहीत किंवा जो मराठा त्यांच्या मागे येईल असं अपेक्षित होतं आंदोलनाच्या माध्यमातून, सरकार विरोधी जाईल असं वाटत होतं, पण ते आता सरकार बरोबर जातील असं वाटतं.
नाही हा बघ दादा, मी कोणाला वाटतं किंवा कोणाच्या म्हणणं याच्यावर आंदोलन करत नाही, म्हणून तर माझ्या समाजानं मला ओळखलं. मला आरक्षणच पाहिजे, नाही दिल्यावर मी तशी भाषा बोलतो समोरच्याला, हां, विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, नाही दिल्यावर मला मिळाल्यावर माझ्या समाजाला एकदा आरक्षण मागितलेलं दिलं, आम्ही काय म्हणत नाहीत मग पुन्हा.
बर बरं, हे आंदोलनाचं क्रेडिट देवेंद्र फडणवीसांचं की मराठा समाजाचं?
समाजाचं समाज लढतोय मान,
ते तिकडे तर म्हणतात की देवेंद्र फडणवीस दिले, देवाभाऊनी करून दाखवलं, देवाभाऊ.
मग करून दाखवलं कधी? मराठवाडा सगळा गॅजेटियरच्या नोंदीनुसार आरक्षणात गेल्यावर मग त्या दिवशी आमचे शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बघा किती चांगले आहेत, किती गौरवोद्गार कौतुक करणारे आहेत.
आज नाही का मग घडलेलं तसं?
अरे मग आता शिकतात त्या दिवशी नाही का आभार मानले, मग आता आभार मानले ना त्या दिवशी त्यांनी फक्त जी आर काढला.
पाटील साहेब, शिंदे समितीच्या आकडेवारी संदर्भात एक प्रश्न आहे. दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत शिंदे समितीने दोन कोटी एकवीस लाख डॉक्युमेंट पाहिलेले आहेत, त्यात सत्तेचाळीस हजार कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्या नोंदींच्या आधारे दोन लाख अडोतीस हजार कुणबी सर्टिफिकेट काढलेले आहेत आणि त्यातील फक्त आठ हजार सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी आजपर्यंत झालेली आहे आणि उर्वरित सात हजार गावात जे आहे तर नोंदी देखील अजून सापडले नाही. त्यामुळं यावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय.
थांबा थांबा. हा.
नक्की फायदा याचा कुणाला होतो असा देखील एक प्रश्न होता. एक एक
नाही, हा प्रश्न असा तोच वहीच प्रश्न पूछला. तुम्ही जे अठ्ठावन्न लाख नोंदी सतत मिळाल्या सांगतायत, मुळात मराठवाड्यात फक्त सत्तेचाळीस हजार नोंदी सापडल्या, बाकी पश्चिम महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी सापडल्या.
हा हा हा
मी महा मी मराठवाड्याबद्दल बोललोच नव्हतो ना, महाराष्ट्राच्याच अठ्ठावन्न लाख म्हणतोय ना, कारण तिचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आहे.
पण त्यातल्या बऱ्याच नोंदी जुन्या आहेत त्या ठिकाणी.
नाही नाही एक पण नाही, आत नाही नाही एक
सरसकट नोंदी घेतल्यात
नाही, पण फक्त फक्त आठ हजार सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी झालेली आहे दोन लाख अडोतीस हजार कुणबी सर्टिफिकेट पैकी.
पण नाही. ते आम्ही विचारलं त्यांना, एक पण नाही. मग आता आम्ही रोज काय सांगतो शिरसाट साहेबाला, काल बी त्या उपसमितीचा अध्यक्ष विखे पाटील साहेबाला आम्ही कालच सांगितलं की बाबा रे ते रोखल्यात आमच्या मुद्दाम, पैसे दिले पैसे दिले की लगेच व्हॅलिडिटी देतात. म्हणून तर त्या दिवशी शिरसाट साहेबांनी सांगितलं की मी इथून पुढं अधिकाऱ्याला नीट सांगत होता, नाही तर यांना निलंबितच करतो म्हणे, व्हॅलिडिटी जर देणार नसली तर. ते अशी ती प्रक्रिया.
काही काही तालुक्यात देतच नाही व्हॅलिडिटी.
आम्ही तुमचे सगळे एक एक
काय, अनेक तालुक्यामध्ये व्हॅलिडिटी दिली जात नाही.
आता तेच सांगितलं की मी शिरसाट साहेबालाही सांगितलं आणि त्या उपसमितीच्या अध्यक्षांना पण सांगितलं त्या दिवशी की मराठ्यांच्या व्हॅलिडिटी जाणून बुजून रोखल्या जातात, आता शिक्षणाला नोकरीला पाहिजे, काही अधिकाऱ्यांना पैसे लागतात. त्यामुळे शिरसाट साहेब म्हणले आता मी इथून पुढं निलंबितच करतो म्हणे ह्या लोकांना, त्याशिवाय आता ते ठेपायला नाही यायची.
आम्ही तुमच्या प्रत्येक आंदोलन ज्यावेळेस सोडलं त्याच्या सगळ्यांचे साक्षीदार आहोत.
हो
प्रत्येक वेळी तुमच्या आंदोलन सोडताना अभ्यासक असतात, वकील असतात, मात्र पुन्हा पुन्हा ते वकील तुम्हाला हे सगळं खरंय असं सांगतात, पुन्हा तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते. वाशीतही तेच झालं. आत्ताही तुम्ही अकरा बारा वाजता अभ्यासक बोलवलेले आहेत. कोण आहेत हे अभ्यासक, हे येतात कुठून आणि तुम्हाला नेहमी का फसवलं जातं?
आणि आठ उपोषण झाले आतापर्यंत.
नाही थांबा रे, एक एक होऊन दे, हे चांगलं आहे, ते ते जाऊन द्या. काय असतं काही समाजाचं आणि पवारांचं काय म्हणणं असतं की बाबा अमक्याला बोलवा, ती आपल्याला जवळचा आहे, चांगला माणूस आहे, म्हणून मी बोलवतो आणि विचारतो. नसता मी माझ्या भाषेवर, माझ्या ग्रामीण बोली भाषेवर खरंच सांगतो तुम्हाला, महाडोकं लावून मी समाजाला अठ्ठावन्न लाख म्हणलं तरी पाच पाच धरल्यात आपण त्या, तरी तीन कोटी मराठी आरक्षणात गेले. माझ्या स्टाईलनं हैदराबाद गॅझेटियर हे शंभर वर्षाचं आहे, तरीही द्यायला सरकारला भाग पाडलं. सातारा संस्थांचं गॅझेटियर कोणाला माहीतच नव्हतं जवळपास, तरी आपण ते उजाडात आणलं. आता याचं कारण असं आहे की मी काम करताना माझ्या पद्धतीने केलं ते मिळतंय, आणि उग हे असे काय म्हणते त्याला टेकूची घेतलं ना आधार कोणाचा, असा पचका होतो मग, आणि त्यांना उलचिक मान नाही दिला का, नाही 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 हे चुकीचंच आहे ते चुकीचं. एक ओळ हुकली होती खाली काहीतरी त्याच्यात, म्हणलं वाचा, ते म्हणले मग म्हणलं ही ओळ, मग त्या ओळीचं विखे पाटील साहेबांनी मी आणि वकिलांनी समजून सांगितलं असं, हा म्हणले मग या ओळीचा अर्थ ह्यो म्हणल्यावर मग बेस्ट म्हणे, पाय पडायला लागले. तेच काय त्यात काही मला आता आता थोडी माहिती यायला लागली, त्यात काही बरेच जण खासदारकीला रुसलेले, काहीचे तिकिटाला रुसलेले, त्यात काही आमदारकीला रुसलेली आणि त्यात काही ओरिजिनल पक्षाचे जुने ओरिजिनल, ती ती एखाद्या प्रत्येकाला वाटत असतं. पण जाऊ दे, तो विषय मी माझ्यासाठी सोडून दिलेला आहे. माझ्या पोटात काय असतं मी त्यांना बोलवलं नसतं. मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना शंभर टक्के पूर्ण आरक्षण मिळवून देणार आहे. थोडे दिवस हे संभ्रम करतात, यांच्याकडे मराठ्यांनी लक्ष देऊ नये, थोडे दिवस शांत राहा. पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा गॅझेटियर सुद्धा लागू करून देणार. राहायला उर्वरित महाराष्ट्र म्हणजे विदर्भ, खानदेश आणि कोकण, कोकणच्याही बांधवांना माझी विनंती आहे, आरक्षण घ्या, कोणाचं ऐकून लेकराबाळाचं वाटोळं करू नका, आरक्षण घ्या. असं काही चाळीस पन्नास वर्ष गेल्याच्या नंतर वाटतं घेतलं असतं तर बरं झालं असतं, तुम्ही पण घ्या. या उर्वरित महाराष्ट्रासाठी आपण शिंदे समिती सुरू ठेवली, म्हणजे शिंदे समितीसुद्धा नोंदी शोधणार.
नाही, साधा प्रश्न आहे, खूप साधा आहे की आठ आंदोलन झाले, आठीचे आठी उपोषण आंदोलन सोडताना तुमच्या आजूबाजूला अभ्यासक आणि वकील होते, तरी तुम्हाला आंदोलन का करावं लागतंय? का तुम्हाला परत पुन्हा अभ्यासकाशी बोलावं लागतंय?
मग इथून पुढं मी तुमच्या प्रश्नाचा बी त्यो बी विचारच करणार. आता इथून पुढं हे आपल्यात नकोच.
पण आता तुम्ही जे म्हणताय का नाही की मी मराठा,
तोटा झाला माझा होईल, माझ्या गरीब समाजाचा होईल, आम्ही आमचं दोघं लढून मिळू समाज.
हम्म. यापुढे अभ्यासकाचं मत घेणार नाही.
पण मला वाटतं नकोच, आता आजचे दिवस जाऊ द्या, पण खरंच नको वाटतं. कारण ते काय म्हणतात त्याला ना, ईट यायला लागला.
फसवलं अभ्यासकाने आठ वेळा तुम्हाला.
नाही नाही फसवायला नाही, मी तरी कोणचं ऐकवतो मग तसं पाहिलं तर, असं बी नाही एवढं त्यांच्यावर बी नाही ढकलू शकत मी. पण त्यांचा एक जुना अनुभव आहे, आपल्यातले मोठे लोक लोक आहेत, आपल्यातले काही चार उन्हाळे खाल्लेले आहेत, पळालेले आहेत म्हातारे, आपण आपल्या आपण करतोय ना, समाजाचा आपला विश्वास आहे ना, तर त्यांनाही बिचारायला विश्वासात घेतलं पाहिजे. या भूमिकेत जातो बघा मी. आणि पुढं चालून मला काय माहीत तेच वर टंगडी करतात म्हणून. मी खरंच शपथ भोळा माणूस असल्यासारखा आहे, वाटतं नाही समाजाचे येतं घ्या हे घ्या, पण ते त्याचं ना ते टांगायला जातात, पण समाज ते काय मला उघडं पाडायला जातात, समाज उघडं पडून देत नाही. समाजाला वाटतं मग तुम्ही गमनं दिलं राहता बहुत, तुम्ही किती दिवस झाला लढता, तुम्ही का नाही दिलं, मग समाज डायरेक्ट विचारतो तुम्ही कम नाही दिलं आणि तुम्हाला पाहिजे ना. समाज म्हणतो बसा ना मग तुम्ही उपोषणाला, तिकडे आंदोलन करा ना, ना ना इथं बसल्या बसल्या टी व्हीवर बोलायचं नुसतं.
बरं आता तुम्ही जे म्हणतायत की मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा समाजाला मी आरक्षण मिळवून देणार, तर ते कशाच्या आधारे देणार आहात? तुम्ही ज्या गॅजेटचा उल्लेख करताय त्या गॅजेटमधून नोंदी नाही तर फक्त आकडे आहेत.
अरे मग मराठा तोच कुणबी आहे ना दादा, जो मराठा आहे आजचा मराठवाड्यातला तोच कुणबी आहे, तोच कुणबी आहे.
मग तुम्ही मागणी केली ना मराठा हाच कुणबी आहे, हा जी आर काढावा, तर तो जी आरच नाही निघालेला.
अहो मराठ त्या नोंदीच्या आधारे हे बघा, कुणबी हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत इथला असणारा मराठा आणि कुणबी एकच आहे, एकच आहे. त्या नोंदीच्या आधारावर गावात समजा एखाद्या तीस मरा मराठा आहेत आत्ता, किंवा एका जिल्ह्यात एक लाख आहेत. मग एक लाख आयला तुम्हीच सांगितलं होतं ना राव मला, तुम्हीच प्रश्न विचारता होय. एक लाख आहेत, हे एक लाख गेले कुठं?
हम्म, हम्म.
कुणबी.
त्यासाठी तो जी आर महत्वाचा आहे ना, कुणबी मराठा एक आहे.
अहो नाही, अहो तसं नाही, तसा जी आर कसं काढता येईल, तसा जी आर काढता येणार नाही.
हम्म, हम्म.
मग तर तो पुन्हा ते नाराज, ते नाराजा मंत्री, हां, त्याची पुढं वळवळ होती तिची.
तर
मी घालतो राव बरोबर. मराठवाडा गॅजेटमध्ये, सातारा संस्थानमध्ये, पश्चिम महाराष्ट्र मराठ्यांच्या असणाऱ्या निजामानं गॅजेटमध्ये केलेल्या नोंदी ह्या कुणबी आहेत आणि इथला या जिल्ह्यातला प्रत्येक मराठा हा कुणबीचे, त्यामुळे इथं दुसरं कोणी नाही.
तर तुमचं आणि
मग ते कुठं गेले मग हे सांगा, दुसरं कोणी कुणबी आहे की इथं मराठवाड्यात आहे का?
नाही,
मग कुणबी हाच मराठा आहे, ही राज्याचा रोल आहे.
तुमचं आणि भाजपचं एका विषयावर मात्र एकमत आहे आता की संभ्रम निर्माण केला जातोय असं ते म्हणतायत. मराठे <clears throat> मराठे एकदम शूरवीर सारखे लढले, मात्र हे विरोधक शिखंडी सारखे लढून खोटं नॅरेटिव्ह तयार करतायत की मराठा समाजाला काहीच मिळालं नाही म्हणून.
कोण म्हणलं?
भाजपचं म्हणणं आहे.
नाही नाही, मा माझं म्हणणं असं आहे की आमच्या लोकांबद्दल पण उगाच काही बोलून लोकांत संभ्रम निर्माण करू नका.
एकमत तुमचं त्यांचं या विषयावर.
याच्यातले अर्धे तर त्यांना कुणबी प्रमाणपत्रच घ्यायचे नाही आहेत, असे आहेत, त्यांना पाहिजेच नाही आहेत. आणि मग मराठ्याला नाही मिळालं नाही मिळालं अशा विचाराचे पण आहेत. माझं म्हणणं आहे तुम्ही कशाला बोलून तुमचं उगाच समाजातलं प्रतिष्ठा कमी करून घेता, काय गरज काय पडली तुम्हाला? त्याच्यापेक्षा बोलूच नका ना. आणि काही चुकलं प्रत्येक वेळेस दुरुस्त मीच केलं ना, तुम्ही नाही केलं. प्रत्येक वेळेस उपोषणाला मी बसलो, शिंदे समिती बरखास्त केली, उपोषणाला बसून सुरू केली, नोंदी रोखल्या, पुन्हा सुरू करायला लावल्या, व्हॅलिटी मी द्यायला लावल्या लोकांना. पोराला एम पी सीची अडचण आली पाचशे छत्तीस पोरांना, ते प्रयत्न करून ती जागा त्यांना जागेवर मिळू दिल्या. मुलीच्या मोफत शिक्षणाचा मध्ये फीजचा विषय आला त्यावेळेस सुद्धा मीच ती अडचण सोडली. मध्ये सारथीला काही निधी कमी पडत होता तो पण टाकायला लावला. तिथं आता ते पहिले एम डी रिटायर झाले होते, पुन्हा दुसरे द्यायला लावले. कुठं नाही तर मग मीच करतो ना, तुमची कम दुखती उगच. आता काही चुकलंच तर मी विखे पाटील साहेबाकडून शब्द घेतलेला आहे, याच्यात जर एखादा शब्द चुकला आणि जर लोकांना वाटलं तर तुम्हाला सुधारित जी आर काढावं लागेल ना.
तर त्यांनी सांगितलं हो बाबा सुधारित जी आर काढू. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? चुकलं तर काढतो, काढायला लावतो ना.
काही अभ्यासक असं म्हणतात की कोर्टाने कोर्टाने जेव्हा आदेश काढला होता त्या आदेशानंतर Manoj Jarange पाटलांकडे कुठलाही पर्याय राहिला नव्हता, त्यामुळे त्यांना शासन आदेश घेऊन यावं लागलं, ही त्यांची मजबुरी होती असं.
पाटील, एक नवीन विषय असा आहे की
त्या अभ्यासक मला माहिती आहे कोणचा आहे ते, त्याच्याकडेच होते काल तुम्ही.
आणि
एकनाथ शिंदेचे मिलिंद देवरा आहे यांनी Devendra Fadnavis यांना एक पत्र लिहिलं आहे आणि हे सगळे जे आंदोलन झालंय, हे जे मुंबईत आंदोलन झालंय त्यामुळे मुंबईत ठप्प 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 पडली होती,
हो,
झाली.
त्यामुळे अशा आंदोलनाची एक नियमावली घालून द्यावं जेणेकरून लोकांना.
काय म्हणले काय म्हणले?
मिलिंद देवरा शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय आणि त्यात असं त्यांनी म्हटलंय की ह्या सगळ्या आंदोलनामुळे मुंबई ठप्प पडली होती, त्यामुळे अशी काही आंदोलन होत असेल तर एक नियमावली घालून द्यावं, कारण भारतातील प्रत्येक लोकाला निषेध करण्याचा अधिकार आहे.
हा, त्याला म्हणा चुप राय, इतके शांततेत येणारी पहिली जात अस. हो, कुणाची काडी उचलले नाही, कुणाचे भजे उचलले नाही, कुणाचं काय केलं नाही, उलट सगळ्याला पाणी पाजीत होती, भाकरी खाऊ घालत होती आमच्या. अशी वापस येणारी शांततेत जात नाही. ही जात लई इखारी आहे, लई विषारी आहे तराला लागल्यावर, पण अशी होणे नाही. हा, पुन्हा असली जात होणे नाही. एका हाकेवर कोटीत येते, एका हाकेवर जशाल तसं माघारी येतात. तोटा जरी झाला तरी येतात आणि फायदा झाला तरी पण येतात, कारण त्यांना एक कळून चुल चुकलंय. Manoj Jarange पाटील जवळ मॅनेज होत नाही, प्रामाणिक आहे, तवर आपल्या लेकरा बाळाला धक्का नाही.
पाटील
मग एक महिना लेट होऊ द्या.
पाटील भुजबळ जी आरचा विरोध करतायत याचा दाखला देत तुम्ही मराठा समाजातले जे टीकाकार सध्या तुमच्यावर टीका करतायत किंवा हा जी आरच नाही, ती केवळ कागद आहे किंवा इतर काही विषय आहेत, सरकारनं फसवणूक केली आहे, तर ती तुम्ही त्यांच्यावर टीका का करताय असा एक प्रश्न उपस्थित होत आहे.
मी कुठं टीका केली?
म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुमचा मराठ्यांवर विश्वास नाही का? जे टीकाकार मराठा आहेत ना, तुम्ही भुजबळ
असल्या मराठ्यावर विश्वास असतो काय? टीका करणाऱ्या जातीवर यांच्यावर कसं विश्वास ठेवायचा?
त्यांचा शासनाच्या जी आरवर टीका आहे.
नाही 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 भुजबळ हे टीका करतायत म्हणून या जी आरचं तुम्ही म्हणजे ही जी आर किती पक्का आहे असं सांगताय, दाखला देताय, भुजबळ विरोध करताय जी आरचा म्हणून, तर दुसरीकडे तुम्ही मराठा समाजातल्या लोकांवर अविश्वास दाखवल्यासारखं होते असं म्हणताय.
अरे पण तू आणि मग अविश्वास आणि ते दाखवी देत का? अविश्वास त्या लायकीच आहेत काही? आले का एखाद बार तिकडे अंतरवालीत आले तरी आम्ही बोलत नाहीत. तुमचे अंडे पिंटले माहिती आहेत आम्हाला, तरी बोलतो का आम्ही? असं नसतं. गरिबाच्या लेकराचं कल्याण होत असताना असं नसतं, इतकं वेठीस धरायचं नसतं. आणि मी कुठं काय बोललोय? समजून सांगतोय, तुम्ही बोलू नका. बोलले तर येऊन सांगा ना, मी सुधारित जी आर द्यायला लावतो म्हणतो ना, म्हणलो का नाही काल तुमच्यावर चाल सांगा. तरी दिवसभर भुनभुन करायची काय गरज आहे? काय गरज आहे? तुम्ही येऊन सांगा, तुम्हाला यायचं नाही ना कोणाजवळ तरी सांगा.
पण त्यांचा दावा असा आहे की जी आर खरा हे सांगण्यासाठी तुम्हाला भुजबळांचा आधार का घ्यावा
जाऊ दे हो त्यांच्यावर नका, प्लीज दुसरं घ्या.
कोर्टात दुसरं दुसरा एक
लागतो?
आणि का
विषय
कोर्टाचा दबाव
घेतला भुजबळचा?
असा, एक थांबा, एक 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 दुसरा विषय
हा विचारतोय, बोलतायत ते.
भुजबळचा आधार कधी घेतला?
असा आहे की
हा,
भुजबळाचा आधार कधी घेतला?
नाही नाही
भुजबळ म्हणतोय विरोध करतोय ह्या जी आरचा, ह्याचा अर्थ हा जी आर खरा आहे असं तुम्ही काल बोललेला.
अरे बा मग काल होतं ते, आज थोडंच म्हणलोय, कालचं कालच झालं.
हा, दुस पाटील पाटील दुसरीकडे भुजबळ आता फारसा तीव्र, अरे थांबा ना यार, ह्याला कंटिन्यू होईल.
बरं ते कोर्टाचा
करा ना, करा ना.
भुजबळ आता फारसा तीव्र असं काहीतरी संताप व्यक्त करणं किंवा आक्रमक होणं हे जरा कमी झालंय, ते फक्त नाराजी दाखवतायत या सगळ्या कालपासूनच्या प्रक्रियेमध्ये.
नाही, तुम्हाला खरं एक कारण सांगू का माधभाऊ?
हा हा
मराठवाड्यातले मराठी गेले आरक्षण, यांना आता काही करणं आहे. फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठ्याचा झाला, सातारा संस्थान बी जर लागू नाही झालं, त्या दोन विभागातला त्यांचा विषयच पुढचा संपला. म्हणून तेच विश्वासघात होऊ देणार नाहीत आता. कारण त्यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं रात्री, आम्ही पूर्ण अभ्यास करून सगळ्या कसोटीवर टिकन आणि मराठवाड्यातल्या गॅझेटियरच्या बद्दलचं सगळ्या नोंदीसह ते लागू होईल. म्हणून आम्हाला काय वाटतं, ह्यावेळेस विखे पाटील साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, हे आता तो डाव खाली जाऊन देणार नाही.
नाही पाटील, भुजबळ हे यापूर्वी तुमच्यावर आक्रमकपणे बोलायचे, तीव्र विरोध करायचे या सगळ्या प्रक्रियेचा. यावेळेस ते तीव्र विरोध करताना आक्रमकपणे तुमच्या विरोधात बोलताना दिसत नाही, तर ते नाराज होताना दिसत आहेत ते तुम
त्याची त्याची जी रिलीज मी हा काय बोला ते बोललं की त्याला वाटायचं ती कवापासून हुशार झाला, अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल गेल्यावर, आधी नाही. आणि आता त्याला ह्या बारीनं वाटतच नव्हतं. ते म्हणलं शॉकिंग आहे, तुम्ही ऐकलंच नाही, ते कुठे कुठे गेले प्रश्न विचारणारे, ते म्हणलं हे शॉकिंग आहे असं केलं त्यांनी, नाकाला लई तेव्हा त्याच्यात मग खाली आणतो. ते म्हणे हे शॉकिंग आहे, कारण त्याला मेळ तेव्हा वाटलं होतं मला विचारावं हे करा, तुला विचारलं का तू मालक आहे का महाराष्ट्राचा, भारताचा, तुला काय विचारायचं, याला काही विचारावं लागतो. शॉकिंग आहे म्हणे, मराठ्याचा जी आर निघाला हे त्यातलं स्वप्न तर वाटलं नव्हतं असं त्याचं म्हणणं असेल. पण आम्ही काढणार ना, कारण सरकार तो एकटेच नाही ना, या जनतेचं सुद्धा आहे ना.
म्हणजे आता भुजबळांची सधी संपली असं म्हणायचंय, तुम्ही जिंकलेत म्हणून आता भुजबळ.
नाही, मी मी तसले शब्द नाही वापरत, जिंकलो किंवा कोण हरलं. माया वाटा गेलं की मी कडील लावतो आणि मी माझ्या समाजाला मिळून देतोय. कोणाला काय आडवं यायचं ते येऊन दे, उभं येऊन दे, कसं यायचं तसं येऊन दे, मी खंबीर आहे. जरी एखाद्या अर्धी चूक झाली, समाजाची होत असती, माझी होत असती, अभ्यासकाची होत असती, नेत्याची होत असती, चार पावलं मागं पुढं सरकून, अरे मराठा एक दोन वर्षात पुरा आरक्षणात घालीत आणलाय, दोन वर्षाच्यात पंचेचाळीस वर्षात जा झालं नाही, नुसते मोर्चे.
नुसते रास्ता रोको आंदोलन होते. एक टप्प्यात जीव जाळून जाळून जाळून. आज तुम्हाला माहिती आहे सगळ्या पत्रकारांना, ते बी मोगा कृष्ण मल्लिक, माझा आत्तासुद्धा माझ्या पोटात आग होती. हे पहिलं उपोषण असेल माझं, कधीच उपोषणात आग होत नाही, पण आगच थांबत नाही. इतका झुंजतो मी हे लेकरासाठी.
तर मुंबई हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की मुंबईमध्ये जे आंदोलन झालं त्याची नुकसान भरपाई कोण देणार, आणि त्यांच्या कोर्टासमोर काही नुकसानीचे फोटो दाखवण्यात आले आणि त्यावर कोर्टानं देखील म्हटलंय की हे सगळं पाहून नुकसान झाल्याचं स्पष्ट दिसतंय आणि तुम्हाला चार दिवसामध्ये या सगळ्या चार आठवड्यामध्ये यावर उत्तर देण्यासाठीचं कोर्टाने सांगितलंय.
काय नुकसान झालं बा आता? आता काय नुकसान झालं? आमचंच फेस पावडा होती, तिथं खायला नव्हतं, पाणी नव्हतं, आमचंच नुकसान झालं. उलट मान्य न्यायदेवतेने सांगायला पाहिजे सरकारला, त्यांचं नुकसान झालं पाच सात दिवस. आमचे दोन चार माणसं गेले, आमचे वारले, बलिदानं गेले, त्याविषयी न्यायदेवतेनं बोलायला पाहिजे. पण तो काय विषय असेल मला नाही माहीत. आमचे वकील बांधव जातील, न्यायदेवतेसमोर उभा राहतील. धन्यवाद.
एक दुसरा मुद्दा असा आहे, आता अभ्यासकांचं नाव तुम्ही घेऊ देना गेलेत म्हणून नाव न घेता प्रश्न विचारतो. भाजप जी का राज्यभर जल्लोष साजरा करते तर ते मराठा समाजाला आरक्षण भेटलं म्हणून नाही, तर आम्ही कसं हे आंदोलन मोडून काढलं ह्याचा ते जल्लोष साजरा.
आंदोलन कोणाच्याच बापाला मोडत नसतं. हां, भाजपासून नाही तर भाजपीने असो, आंदोलन मोडत नसतं. आणि गरीब मराठ्याचं मोडायची ताकद नाही. आणि त्यांना ह्या बारीन कळून चुकलं भाऊ आता.
हम्म, हम्म.
हां, त्यांना वाटलं होतं इथं असं कमवून निवडणुका झाल्या असं काय तसं काय. जेव्हा मराठी मुंबईत घुसले ना बॅक, मराठा मला कवाच सोडू शकत नाही ह्या शब्दावर ठाम राहा.
हम्म,
आणि मी बी मराठ्याला कवाच सोडू शकत नाही. हा बघ, वाटलं असतं ना, तुम्ही आता लयच खोचूक प्रश्न विचारला म्हणून वाटलं असतंच ना तर मागच माझे लेकरं बाळ मोठे केले असते.
हम्म. हम्म, हम्म.
मी नाही केले, समाजाचे लेकरं बाळ मोठे केले.
हम्म.
वाटलं असतं तर काही पण करू शकलो असतो, पण नाही. त्यामुळे चार दिवस लेट होईल, आठ दिवस पंधरा दिवस लेट होईल. सत्तर वर्ष आम्हाला काही नव्हतं, पण हटलो नाही. जोवर मी प्रामाणिक आहे ना तोवर माझा समाज कुठं जात नाही. मी जोवर मॅनेज होत नाही तेव्हा समाज कुठं जात नाही. आणि आम्हाला दोघाला कुणीच नाही फोडू शकत. तुम्हाला बघायचे का माझ्या मग उद्या हाक मारले तरी मराठे परत करोडत निघले पाहिजे मग. कारण आम्ही इमानदारीनं करतो दोघं बी, समाज पण आणि मी पण. कोणासाठी करतो? आम्ही आमच्याचसाठी करतो, कोणत्या पक्षासाठी नेत्यासाठी नाही करत आम्ही. आमच्यासाठी आम्ही करतो. आमचेच पैसे, आमचेच लेकरंबाळं, आमचाच समाज, लढणारे आम्हीच इमानदार. कारण सगळं आमचं इमानदारीत चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही बाकीच्यांचा विचार नाही करत. त्यामुळे आता ते स्वप्न ते नाही बघू शकत. संपले ना अमक्यान तमक्यान तसं जर झालं ना, आता जर डोकं लावलं ना त्यांनी, जर का ह्या पंधरा दिवसात महिन्यात हैदराबादचं मराठवाड्याचं पुरं गॅझेटियर आणि सातारा साऊंड नाही लागलं ना, धुराळाच पुढच्या निवडणूक.